चला तर मंडळी, आज आपण मस्तपैकी टम्म फुगणारी आणि कॅफे स्टाईल अशी कचोरी बनवणार आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा धने घ्यायचे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे, 10 मिरे घ्यायचे आणि 4-5 वाळलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या. हे सगळं आपण मिक्सरला असं जाडसर वाटून घ्यायचं. त्याची छान अशी पावडर बनवून घ्यायची. अशा पद्धतीने आपली पावडर बनवून तयार झाली. आणि त्यासाठी मी 2 ते 3 शिजवून घेतलेले बटाटे किसून घेतलेत. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मसाला टाकून घ्यायचा. आपण जो वाटून घेतला आहे तो मसाला चांगला असा लालसर झाला की त्यामध्ये सिक्रेट गोष्ट टाकायची, ती म्हणजे बेसन पीठ. त्याच्यामुळं काय होतं की आपल्या कचोरीचं जे सारण असतं ते बाहेर येत नाही आणि कचोरी खूप छान लागते. 2 चमचे बेसन पीठ टाकले, ते चांगलं हलवून घ्यायचं. 1 चमचा किसलेलं आलं, 2-3 हिरव्या मिरच्या हे सगळं टाकून घ्यायचं आणि जो आपण बटाटा किसून घेतला होता तो त्यामध्ये टाकायचा आणि छानपैकी असा परतून घ्यायचा व्यवस्थित. त्यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद टाकायची आणि छान चव येण्यासाठी सैंधव मीठ अर्धा चमचा टाकायचा आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यावरती सुद्धा हलवून घ्यायचं व्यवस्थित. व्यवस्थित परतून झालं की आपण हा बटाटा थंड करायला साईडला ठेवून द्यायचा. आता कव्हरसाठी आपल्याला लागणारे 2 वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. 1 चमचा ओवा घ्यायचा, तो हातावर चांगला क्रश करून घ्यायचा. त्यामध्ये 3 चमचे तेल टाकायचं आणि हे सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं. अशा पद्धतीने मळायचं की गोळा छान तयार झाला पाहिजे पिठाचा. गोळा तयार झाला की समजायचं आपलं पीठ छान तयार झालं. थोडं थोडं पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं घट्ट. मळून झाल्यावरती या पिठाला पाण्याचा हात लावायचा आणि झाकून ठेवायचं. आता आपला बटाटा थंड झाला आहे, त्याचे आपण असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. आता आपले गोळे सगळे बनवून झालेत. आता जे पीठ होतं ते एकदा छान मळून घ्यायचं व्यवस्थित आणि त्याचे 2 भाग करून घ्यायचे. 2 भाग अशासाठी करून घ्यायचे की जेणेकरून आपल्याला पीठ तोडताना जास्त त्रास होऊ नये म्हणून. अशा पद्धतीने गोळे केले की त्याचा उभा रोल करायचा आणि जेवढे आपल्याला गोळे बनवायचे तसे छोटे छोटे तुकडे पिठाचे करून घ्यायचे. ते एक गोळा घ्यायचा, त्याला गोल करायचं आणि जसं आपण पुरणाची पोळीचा उंडा भरतो त्या पद्धतीने आपण या कचोरीचा उंडा भरून घ्यायचा. अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा.
बोटावरती दाबायचं व्यवस्थित, एकसारखं सारण सगळीकडे पसरलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने तळहातावर ते घेऊन एकसारखं दाबायचं, म्हणजे आपलं सारण शेवटपर्यंत जातं आणि ते बाहेर पण येणार नाही. अशा पद्धतीने बोटाने फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपली कचोरी तयार झाली. आता तेल मीडियम गरम करायचे, जास्त गरम करायचं नाही. आणि त्यामध्ये जेवढं जास्त होतील कचोरी टाकायच्या आणि गॅस फुल करायचा. अशा पद्धतीने आपली कचोरी छान तळून झालेली आहे. बघा किती छान दिसते. आता मी राहिलेल्या पण तळून घेते व्यवस्थित सगळ्या. अशा पद्धतीने आपल्या सर्व कचोरी तयार झालेल्या आहेत.
ही कचोरी तुम्ही एकदा खाल्ली, तुम्ही समोसा किंवा विकतची कचोरी खायचं विसरून जाल. Thank you.